जांभळं खाण्यासाठी घराबाहेर पडलेल्या दोन चुलत भावांचा नाल्यात बुडून मृत्यू. गावाजवळील नाल्यात पोहण्यासाठी उतरले होते दोघे भाऊ. पाण्याचा अंदाज न आल्यानं दोघेही बुडाले. जांभळं खाण्याच्या निमित्तानं सकाळच्या वेळेस घराबाहेर पडलेल्या दोघा सख्ख्या चुलत भावाचा गावाजवळच असलेल्या नाल्यात बुडून मृत्यू झाल्याची मन हेलावणारी घटना जाफराबाद तालुक्यातील देवळगाव देवी गावात घडली. जालन्याच्या जाफराबाद तालुक्यातील देऊळगाव देवी येथील कुणाल राहुल खरात वयवर्ष दहा आणि युवराज गौतम खरात वयवर्ष नऊ अशी दोन्हीही मयत मुलांची नावं आहेत. दोन्हीही मुलं जांभळं खाण्याच्या निमित्तानं घराबाहेर पडले होते. यावेळी ते गावाजवळील एका नाल्यात पोहण्यासाठी उतरले. मात्र पाण्याचा अंदाज न आल्यानं दोन्हीही भाऊ पाण्यात बुडाले. दोन्हीही मुलं अजून घरी कसे आले नाहीत म्हणून घरातील मंडळींनी दोन्हीही चिमुकल्यांचा शोध सुरू केला. यावेळी गावाजवळील नाल्यात दोन्हीही मुलांचे मृतदेह तरंगताना आढळून आले. यावेळी दोन्ही भावांचे मृतदेह गावकऱ्यांच्या मदतीनं नाल्याबाहेर काढून ते मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. या दुर्दैवी घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत असून गावात शोककळा पसरली आहे.